सोलापूरसह राज्यात लवकरच अनुकंपा तत्वावरील जागांची भरती, जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार निवड. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात लाडक्या गणरायाला आज भावपूर्ण निरोप. अनेक ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तर काही ठिकाणी वाहतूक मार्गातही बदल. यापुढे 10वी आणि 12वीच्या परीक्षा केंद्रावर गैरप्रकार आढळल्यास परीक्षा केंद्र कायमस्वरूपी बंद होणार. आणि सोलापुरात राज्यस्तरीय बास्केटबॉल स्पर्धेला येत्या बुधवारपासून प्रारंभ. आता घडामोडी विस्तारानं. गेल्या अनेक वर्षांपासून विविध खात्यांमध्ये प्रलंबित असलेल्या अनुकंपा तत्वावरील 10,000 जागा तातडीनं भरण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. या निर्णयाचा लाभ सोलापूर जिल्ह्यातील प्रलंबित अर्जधारकांना देखील होणार आहे. यात चतुर्थ श्रेणीतल्या जागांचाही समावेश असून 15 सप्टेंबरपासून याची कार्यवाही सुरू होणार आहे. जिल्हा पातळीवर जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया राबविली जाणार आहे. या प्रक्रियेत पूर्वीपेक्षा अनेक गोष्टींची सुलभता आली असून त्या माध्यमातून मृत कर्मचाऱ्यांच्या वारसांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. सर्वांच्या लाडक्या गणरायाचं आज विसर्जन होणार आहे. यासाठीची तयारी महापालिकेनं केली असून 11 ठिकाणी मोठे विसर्जन कुंड तर 80 ठिकाणी शहरात मूर्ती संकलन केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. महापालिकेच्या 8 विभागीय कार्यालयामार्फत ज्या त्या ठिकाणी ही सोय करण्यात आली आहे. थेट तलावात कुठेही विसर्जन करता येणार नाही. तसंच गणेश भक्तांनी कुंडामध्ये निर्माल्य टाकू नये, त्यासाठी काही ठिकाणी स्वतंत्र निर्मालकुंड देखील उभारण्यात आले आहेत, अशी माहिती आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी दिली. विसर्जनाच्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सीसीटीव्ही बसविण्यात आले आहेत. यासाठी महापालिकेनं 150 कर्मचारी आणि 1300 कामगार नियुक्त केले आहेत. या सर्व कामांवर नियंत्रण ठेवण्यासाठी अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त असे अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. दरम्यान जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील तालुक्याच्या ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंड तयार करण्यात आले असून त्याद्वारे लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात येणार आहे. त्यासाठी सध्या विसर्जन मिरवणुकांची लगबग सर्वत्र पाहायला मिळत आहे. राज्यातील 10वी आणि 12वीच्या परीक्षा केंद्रावर यापुढे गैरप्रकार सिद्ध झाल्यास त्या ठिकाणचे परीक्षा केंद्रच कायमस्वरूपी बंद करण्यात येणार आहे. विभागीय मंडळांना यासंदर्भात तातडीने कारवाई करून अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नवीन केंद्राला परवानगी नाही, मात्र किमान विद्यार्थी संख्येचे निकष यासाठी लागू होणार आहेत. यंदा विद्यार्थी संख्येनुसार केंद्राची पुनर्रचना देखील केली जाणार आहे, अशी माहिती बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
सोलापूरसह राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांसाठी राज्य सरकारनं एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तो म्हणजे सीसीएमपी कोर्स पूर्ण केलेल्या डॉक्टरांची नोंद महाराष्ट्र वैद्यक परिषदेच्या अर्थात एमएमसीच्या स्वतंत्र नोंदवहीत करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या निर्णयामुळे राज्यातील 1 लाख होमिओपॅथी डॉक्टरांना दिलासा मिळाला असून त्यांना मर्यादित स्वरूपात आधुनिक औषधोपचार करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सोलापूर शहरात आज गणेशोत्सवानिमित्त निघणाऱ्या विसर्जन मिरवणुकांमुळे वाहतुकीत विशेष बदल करण्यात आला आहे. त्यासाठी 2100 पोलीस तैनात करण्यात आले आहेत. दिवसभर पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे. यावर्षी 1150 सार्वजनिक गणेश मंडळानं मूर्ती प्रतिष्ठापना केली आहे. त्यामुळे वाहतुकीवर ताण येऊ नये यासाठी सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत अन्य मार्गानं वाहतूक वळवण्यात आली आहे. या मिरवणूक संपेपर्यंत शहरात पूर्णपणे जड वाहतुकीला बंदी असणार आहे. तर शहरामध्ये 9 मध्यवर्ती गणेश महामंडळ आहेत. त्यांचा विसर्जन मार्ग हा वाहतुकीसाठी बंद असेल. या ठिकाणी नागरिकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असं आवाहन वाहतूक यंत्रणेनं केलं आहे. गणेशोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या जनता बँक व्याख्यानमालेत काल डॉक्टर अश्विनी कोपरकर यांचं भारताचं परराष्ट्र धोरण, संधी आणि आव्हाने या विषयावर व्याख्यान झालं. यावेळी बोलताना कोपरकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परराष्ट्र धोरणाचं कौतुक केलं. तसंच इराण, कतार, रशिया, चीन, अमेरिका या राष्ट्रांशी जरी भारताचा व्यवहार असला तरी राष्ट्रहिताच्या मुद्द्यावर भारतानं कधीच तडजोड केली नाही असा उल्लेखही त्यांनी यावेळी केला. उद्योग बँकेच्या व्याख्यानमालेत काल मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर वैजयंती पटवर्धन यांचं व्याख्यान झालं. कार्य आणि नात्यांचा समतोल एक कला असा त्यांचा विषय होता. जीवन जगताना नाही म्हणायला शिका, तेव्हाच खऱ्या अर्थानं शांती मिळेल आणि यश सुद्धा मिळवता येईल असं सांगून नातेसंबंध दृढ कसे करावेत यावर त्यांनी विचार व्यक्त केले. जिल्ह्यात मागच्या महिनाभरात पडलेल्या अतिवृष्टीमुळे जवळपास 59,110 शेतकऱ्यांचं 56,000 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालं आहे. त्याचा अंतिम अहवाल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी राज्य सरकारकडे सादर केला आहे. यात 59 कोटी 79 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा दावा करण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्यानं उडीद, सोयाबीन, भुईमूग, सूर्यफूल, मका या पिकांचा समावेश करण्यात आला आहे. शिक्षक दिनानिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यात काल विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी एक स्तुत्य उपक्रम राबविला आहे. त्यांनी शिक्षकांच्या घरी जाऊन शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांना सन्मानित केलं. त्याशिवाय बसवेश्वर मंचतर्फे काल आदर्श शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उपक्रमशील शाळा यांना डॉक्टर विजयकुमार उबाळे व अन्य मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या सभागृहातही शिक्षक दिनानिमित्त डॉक्टर नितीन करमळकर यांच्या 3 पुस्तकांचं प्रकाशन कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर व इतर मान्यवरांच्या हस्ते पार पडलं.
अखिल भारतीय उर्दू साहित्य संमेलन समितीच्या वतीनंही 14 शिक्षकांचा गौरव करण्यात आला. बार्शीत जनसुराज्य फाउंडेशनतर्फे तर अक्कलकोटमध्ये लायन्स क्लबतर्फे 11 शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही ठिकठिकाणी यानिमित्त कार्यक्रम घेतले गेले. यंदाचा गणेशोत्सव डॉल्बीमुक्त साजरा होणार हे जवळपास स्पष्ट झालं आहे. गणेशोत्सवाच्या 4 दिवस आधीच डॉल्बी आणि डीजेच्या विरोधात सोलापुरात मोहीम उघडली गेली होती. डॉल्बी बंदी कृती समितीची स्थापनाही झाली. ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाला यशही मिळालं. लोकभावना लक्षात घेऊन जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांनी तात्काळ डॉल्बी आणि लेझर लाईटवर बंदी आणली. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव खऱ्या अर्थानं पारंपरिक पद्धतीनं साजरा होत आहे. ढोल, ताशा, लेझिम, टिपऱ्या आणि झांज हे यंदाचं खास आकर्षण असणार आहे. या निर्णयामुळे मंडळाचा अनावश्यक खर्च देखील वाचणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या अधिसभेवर आमदार देवेंद्र कोठे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसं पत्र विद्यापीठाला देण्यात आलं आहे. नियुक्तीचा कालावधी हा 31 ऑगस्ट 2027 पर्यंत असणार आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. तीर्थक्षेत्र पंढरपूरच्या विकासासाठी राज्य सरकार अत्यंत गंभीर असून कॉरिडॉर डीपी पाठोपाठ आता पंढरपूर विकास प्राधिकरणाची अधिसूचनाही प्रसिद्ध करण्यात आली आहे. या अंतर्गत पंढरपूर लगतची म्हणजे गोपाळपूर, वाखरी, गुरसाळे, शेगाळ, दुमाला, टाकळी, होळे, अनवली या गावांमध्ये विकासकामं केली जाणार आहेत. त्यात प्रामुख्यानं रस्ता रुंदीकरण, वाहनतळ, रिंग रोड, यात्री सुविधा केंद्र, शौचालय, रुग्णालय आदी सुविधांचा समावेश आहे. माजी आमदार ब्रह्मदेवदादा माने यांच्या 23व्या स्मृतिदिनानिमित्त कुमठे येथील शिक्षण प्रसारक मंडळाच्या प्रांगणात आयोजित गणेशोत्सव व्याख्यानमालेत झारखंड राज्याचे जलजीवन मिशनचे विशेष सचिव रमेश घोलप यांचं काल व्याख्यान झालं. प्रयत्नांनीच उजळतात वाटा हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. आजचं युग हे स्पर्धेचं आहे. यात टिकून राहण्यासाठी स्वतःचे निर्णय स्वतः घेणे गरजेचे आहेत. यशाला कधीही शॉर्टकट नसतो, त्याला मेहनतच घ्यावी लागते, असा सल्ला त्यांनी आपल्या व्याख्यानातून दिला. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधिज्ञ नितीन हबीब हे होते. यावेळी संस्थेचे मुख्य विश्वस्त जयकुमार माने यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. सोलापूर शहर आणि जिल्हा बास्केटबॉल असोसिएशनच्या वतीनं येत्या 10 सप्टेंबरपासून 5 दिवस राज्यस्तरीय बास्केटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा सिंहगड कॉलेज केगाव आणि सोलापूर विद्यापीठ इथं आयोजित करण्यात आल्याची माहिती के. डी. पाटील यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. या स्पर्धेत मुलामुलींचे 60 संघ सहभागी होणार आहेत.
आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 31.1 दशांश तर किमान 22.1 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यात लवकरच अनुकंपा तत्वावरील जागांची भरती, जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार निवड. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात लाडक्या गणरायाला आज भावपूर्ण निरोप. अनेक ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तर काही ठिकाणी वाहतूक मार्गातही बदल. यापुढे 10वी आणि 12वीच्या परीक्षा केंद्रावर गैरप्रकार आढळल्यास परीक्षा केंद्र कायमस्वरूपी बंद होणार. आणि सोलापुरात राज्यस्तरीय बास्केटबॉल स्पर्धेला येत्या बुधवारपासून प्रारंभ. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.